निवडणूक प्रक्रियेमध्ये मतमोजणी हा अतिशय संवेदनशील आणि महत्त्वाचा टप्पा आहे. किंचितही चूक झाली तर संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह लागू शकते. त्यामुळे मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अतिशय गांभिर्याने काम करण्याची आवश्यकता आहे, अशा सूचना जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी दिल्यात. नियोजन सभागृह येथे मतमोजणी प्रक्रियेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. 19 एप्रिल 2024 रोजी 13 चंद्रपूर लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक घेण्यात आली असून मतदानाच्या EVM स्ट्रॉंगरूममध्ये ठेवण्यात आल्या आहेत, असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, 4 जून रोजी ताडाळी येथील वखार महामंडळाच्या गोडाऊन येथे मतमोजणी होणार आहे. हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. मतमोजणी प्रक्रियेमध्ये कोणतीही चूक किंवा हलगर्जीपणा होता कामा नये. निवडणूक आयोगाने नियुक्त केलेले निरीक्षक, उमेदवार आणि उमेदवारांचे प्रतिनिधी तसेच इतर सर्वजणांचे अतिशय बारकाईने या प्रक्रियेवर लक्ष असते. तसेच उमेदवारांच्या निवडणूक प्रतिनिधींना विश्वासात घेऊन मतमोजणीची प्रक्रिया समजावून सांगणे आणि दाखवणे आवश्यक आहे. मतमोजणी केंद्रांमध्ये अधिकारी, कर्मचारी आणि इतरांना मोबाईल, लॅपटॉप किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू नेण्यास परवानगी नाही. संपूर्ण प्रक्रियेसाठी 3 वेळा रँडमायझेशन होणार असून EVM, VVPAT मतमोजणीबाबत सर्वांनीच तयारी करून ठेवावी, अशा सूचना जिल्हाधिकारी यांनी दिल्यात. 4 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजता पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीला सुरुवात होणार असून त्यानंतर EVM मतमोजणी होणार असल्याचे जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी सांगितले.